सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या 11 जून 2025 बुधवार उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रात काही भागांमध्ये पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढून मोठ्या जोरदार मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात उद्या पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्या म्हणजेच 11 जून रोजी बुधवारी आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वाधिक पाऊस आपल्याला लातूर, धाराशिव, बीड तसेच सोलापूर, सांगलीचा काही भाग आणि साताऱ्याच्या भागात देखील मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये देखील मोठी अतिवृष्टी, जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र विदर्भातील इतर ठिकाणी अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यासोबतच अहिल्यानगर, पुणे, सांगलीच्या भागात देखील आपल्याला आणि कोल्हापूरच्या परिसरात देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागांचा यात समावेश असेल. तसेच मित्रांनो, कुची, जत, अथनी, कुडाची, कुरुंदवड, तासगाव, संख, तिकोटा या परिसरामध्ये मात्र मोठा पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच इंदापूर, सांगोले, विटा, मायणी, पंढरपूर, इचलगाव, माहोळ, पिलवी, अकलूज, तुळजापूर, वैराग, कुर्डुवाडी, इंदापूर, बार्शी, पाटण, करमाळा, कर्जत, कळंब, त्यासोबतच औसा, शिरूर, अनंतपाल, केज, कुसला, जामखेड, बर्दापूर, परळी, गंगापूर, बीड, कडा, पाथरीच्या भागात देखील आणि राळेगणच्या परिसरात देखील आपल्याला जोरदार पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. उर्वरित ठिकाणी महाराष्ट्राच्या उद्या हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.